कुडाळ शहरात जिजामाता चौकात दीडशे वर्ष जुन्या वटवृक्षाची फांदी तोडल्याप्रकरणी कुडाळमधील वृक्षप्रेमी एकत्र आले आहेत त्या वृक्षप्रेमी नागरिकांनी आज कुडाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र मगदूम यांची भेट घेतली या झाडाची फांदी तोडणाऱ्यावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी वृक्षप्रेमींकडून करण्यात आली दरम्यान दोन दिवस सखोल चौकशी करून गुन्हेगारावर कारवाई करू अशी ग्वाही पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी वृक्षप्रेमी नागरिकांना दिली कुडाळ शहर जिजामाता चौक पुतळ्यासमोर दीडशे वर्षापूर्वीचे वडाचे झाड आहे या झाडाची फांदी सोमवारी पंधरा डिसेंबरला पहाटे पावणे तीन वाजण्याच्या सुमाराला तोडण्यात आली याबाबत कुडाळमधले सर्वपक्षीय वृक्षप्रेमी एकत्र आले त्यांनी या प्रवृत्तीचा निषेध करत कुडाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र मगदूम यांची भेट घेतली ज्याने कोणी हे कृत्य केले असेल त्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी वृक्षमित्रांतर्फे करण्यात आली तशा आशयाचं निवेदन पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांना देण्यात आलं या निवेदनात म्हटलं आहे संबंधित झाडाचं नुकसान करून त्याप्रमाणे मनुष्यहानीचा सुद्धा प्रयत्न होता असं प्रत्यक्षदर्शी दिसतं यापूर्वीसुद्धा कुडाळ पोस्टमार्टम रूमकडील रस्त्यावर सहा झाडे तोडण्यात आली आहेत त्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याचे पत्र एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय कुडाळ यांनी दिले आहे परंतु त्यावर ठोस कारवाई झाली नसल्यानं याच विघ्नसंतोषी व्यक्तीकडून पुन्हा असे प्रकार होण्याची शक्यता आहे त्यामुळे संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊन कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे दरम्यान पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम यांनी चर्चेवेळी दोन दिवसांची मुदत द्या संबंधित प्रकरणी सखोल चौकशी करणे करूनही केली जाईल असं वृक्षप्रेमींना आश्वस्त केलं पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून सीसीटीव्हीच्या आधारे शोध घेतला जात आहे यावेळी नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर नगरसेवक मंदार शिरसाट नगरसेवक चांदणी कांबळी शिवसेना तालुका प्रमुख राजन नाईक माजी नगराध्यक्ष ओंकार तेली व्यापारी संघ तालुकाध्यक्ष श्रीराम शिरसाट विजय उर्फ आनंद वालावलकर अमरसेन सावंत बबन बोभाटे मंदार चंद्रकांत शिरसाट गुरुनाथ गडकर संदीप कोरगावकर श्री पाटकर विजय प्रभू सुधार समितीचे प्रसाद शिरसाट अभय शिरसाट नितीश महाडेश्वर आणि कुडाळमधील वृक्षप्रेमी नागरिक उपस्थित होते आ, मी माझं तिथे दुकान असल्यामुळे माझ साधारणपणे पंच्याऐंशी सालापासून वास्तव्य माथेवाड्या आणि माझ्यासमोर पाच सहा झाडं सुरंगीची होती मी ॲग्रिकल्चरचा स्टुडंट असल्यामुळे मी वृक्षप्रेमी आहे आणि आम्ही समाजवादी विचारसरणीचे नीचा असल्यामुळे गोरगरिबांबद्दल आम्हाला आपुलकी आणि आस्था आहे आता तिथे जी झाडं होती ती सुरंग वगैरे फुलायची त्याचा सुगंध आम्ही घेतल्यामुळे आम्ही कसे ना कसे त्या झाडांसाठी ऋणी झालेले होते आणि दोन वर्षापूर्वी बांदेकर यांनी ते तोडण्याचा प्रयत्न केला आणि हो मी त्यावेळी त्यांना विरोध केला आणि त्या कटिंग करणाऱ्या माणसांना खाली उतरलं म्हटलं मी जर तुम्ही तोडले तर काय ते कागदपत्र पुरावे आणणार नाही तर मी दगड मारून तुम्हाला म्हटलं जखमी करील कारण झाडं तोडणं मला ते पटत नव्हतं आणि म्हटलं काय होईल त्याच्यासाठी मी झाडं वाचवण्याचा मी प्रयत्न करीन असं मी त्यावेळी बोललो होतो चा। आणि त्यावेळी अचानकपणे प्राजक्ता आणि ओंकार ते पण माझ्या सहकार्यासाठी राहून आले आणि त्यावेळी त्यांचा हेतू तो असफल झाला त्याच्यानंतर काल हा प्रकार झाला तर त्यावेळी सुद्धा केला त्याच्यानंतर दोन तीन झाडे सुरुंगीतची सोडली गेली आहे पण मी म्हटलं एकटाच कुठे भांडत राहणार बाकीचे लोक सुद्धा जरा गप्प राहत होते म्हणून मी काही विरोध केला नाही पण काल जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे त्याच्यामुळे आजूबाजूच्या चार पाच दुकानवाल्यांचं पण नुकसान झालं आणि त्या पेडणेकर बाईकडे आम्ही चहा पाणी पित होतो म्हणजे आम्ही त्याचं मीठ खाल्ल्यासारखं जरी दुकान नसलं तरी आम्ही त्याचं खाल्लेलं असल्यामुळे आम्हाला ते ऋण वाटलं आणि त्याचं नुकसान बघून आम्हाला गहिवरून आलं आणि त्याचं गाडी त्यांची पूर्णपणे निस्तनाभूत झाली तर ह्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि त्यासाठी आम्ही त्यांना सहकार्य करण्या पोलीस स्टेशन मध्ये पण आलेले आहोत पोलिसांनी आपल्याकडचे कागदपत्र दाखवले आणि प्रत्यक्ष सीसीटीव्ही बंद वगैरे असल्यामुळे ते आपल्याला जरा शोधून काढायला दोन दिवसाचा कालावधी लागेल तर आम्ही म्हटलं कटिंग करणारच माणसांना पकडले की त्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळू शकते आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याची त्यांनी दोन दिवसात शोध लावून त्याचा निर्णय लावू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे तुमचं नाव विजय भास्कर वाला